Kunal कामराची पुन्हा एकदा वादग्रस्त पोस्ट समोर आली आहे. वादग्रस्त टी शर्ट घालून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला डिवचण्याचा प्रयत्न त्याने केलाय. कुणाल कामराच्या पोस्टवर भाजप नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. समाजानेच अशांच्या पेकाटात लात घातली असं केशव उपाध्ये म्हणाले. पोलीस योग्य ती कारवाई करतील असं यावर भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. या संदर्भातली केशव उपाध्ये यांची एक्स पोस्ट बघूया. अशा असंख्य कुत्री गाढवांनी संघाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केले, पण समाजानेच अशा कुत्र्यांच्या पेकाटात लाथ घातली म्हणून संघ वाढत राहिला आणि कुत्री गायब झाली. एक्सपोस्ट केशव उपाध्यांनी केलेली आपण बघितली, प्रवक्ते आहेत भाजपचे. आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा या संदर्भात कुणाल कामरावर टीका केलेली आहे. सध्या सोशल मीडियावर हा फोटो बराच व्हायरल होतोय. वादग्रस्त टी शर्ट घालून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कुणाल कामरानं डिवचलेलं आहे.
कुणाल kunal kamra यांनी एक पोस्ट फोटो फोटो पोस्ट केलेला आहे, ट्विट केलेला आहे, त्याच्यावर आर एस एस लिहिलेला आहे, कुत्रा या अशा पद्धतीचे पोस्ट केले आहे, आक्षेपार्ह पोस्ट.
राम मंदिर वाला राम मंदिर में आज पंतप्रधान मोदी जी
नाही, पोल असे जर आक्षेपार्ह पोस्ट टाकले असतील तर पोलीस कारवाई करतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आज.
आम्ही त्यांना पोलिसांना देऊ.